किसानों को बैंक खाते में पैसे आ रहे हैं, खाते में पहुंच चुकी है। जिनको अभी रुपये नहीं पहुंचे हैं वो भी मोदी पे भरोसा करें, ये पैसे भी पहुंच जाएंगे।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा namo shetkari yojana आणि PM kisan yojana या दोन्ही योजनांना आता आनंदाची बातमी. बघा आजपासून आता 18 जिल्ह्यांची शेतकऱ्याची यादी जाहीर. बघा या 18 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना मिळणार पैसे. तर बघा तुम्ही या 18 जिल्ह्यामध्ये आहे की नाही, बघा शेवटपर्यंत आपला व्हिडिओ नक्की बघा. बघा ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता namo shetkari yojana आणि PM kisan yojana बघा या दोन्ही योजनांना आता सुरुवात झाली आहे. तर बघा आता या दोन्ही योजनांचे पैसे आता 18 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना आता पूर्णपणे पैसे मिळणार आहेत. तर बघा आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी मोठी आली आहे. तर बघा आता PM kisan yojana आणि तसाच बघा योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता अशा दोन्ही योजनाचे आज दुपारी 3 वाजता शक्यतावर प्रसारली आहे. बघा आता 3 वाजता पैसे सांगले जातात. तर बघा 18 जिल्ह्यामध्ये या शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना पूर्णपणे आता पैसे मिळणार. या दोन्ही योजनांचे पैसे आता त्यांना मिळणार. बघा पेरणीला पैसे नुसते उद्याच लक्षात घेऊन राज्य सरकारने बघा आता सरकारच्या आता उद्याच्या टप्प्यातनी 18 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना 4000 रुपये असे सोडले जाणार आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता वाटत असेल की बघा 4 महिन्यातून एकदाच हप्ता मिळतो, बघा म्हटल्यामुळे आता वेळ लागते, परंतु बघा शेतकऱ्यांना खुशखबर करण्यात आली आहे. तर बघा पेरणी झाली आहे, आता तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा त्यांनी नक्की तारीख सांगितली आहे. तर बघा केंद्र पण भाजप सरकारनेही महाराष्ट्रात पुन्हा भाजप सरकारने यांनी दोघांनी विचार करून शेतकऱ्यांना आता पेरणीसाठी थोडा हातभार लावा यासाठी त्यांनी उद्देश घेऊन लवकरात लवकर पैसे सोडण्याचा त्यांनी असा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा आपल्याला राज्यातील 36 जिल्ह्यापैकी आता बघा तुम्हाला 36 जिल्ह्यापैकी 2 टप्पे होणार आहेत आणि त्या 2 टप्प्यामध्ये तुम्हाला 18 जिल्ह्यामध्ये असा एक टप्पा मिळणार आहे आणि त्या 18 जिल्ह्यातनी तुम्हाला असं एक एक करून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर बघा उद्या दुपारी तुम्हाला 3 वाजता 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. तर बघा या पुढील आठवड्यामध्ये पुढचा आठवडा 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात जाणार आहे. बघा याचमध्ये महत्त्व म्हणजे की बघा ज्या म्हणजे पैसे एकदम 36 जिल्ह्यामध्ये सोडतात, बँक खात्यात पैसे अडकले जातात, त्यामुळे बघा 2 टप्प्याने हे पैसे वाटप जाणार आहे. तर बघा 18 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात तुम्हाला शेतकरी पात्र हा की नाही, तर बघा दुसऱ्या आठवड्यामध्ये 18 जिल्ह्याची यादी आपण घेऊन येणार आहोत. तर बघा आता पुढील हप्त्यामध्ये तुम्ही आहात की नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांना अजूनही हप्ता मिळाला नाही. तर बघा तुम्हाला आता पैसे किती तारखेला मिळणार हे आपण नक्की शेवटला सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आता उद्या कोणकोणत्या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहे आणि 18 जिल्ह्यापैकी यादीसुद्धा ही सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तर बघा कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये उद्यापासून नमोचे 2000 आणि PMचे 2000 असे टोटल 4000 रुपये तुम्हाला येण्याची अशी मोठी आनंदाची बातमी आली आहे. तर बघा तुम्हाला आता दोन्ही योजनांचे असे दोन्ही एकत्र मिळून 4000 रुपये असे मिळणार आहेत. तर बघा आता लाभार्थ्यांनो तुम्हाला आता हे पैसे किती तारखेला मिळणार आहेत तर तेही आपण सांगणारच आहे. तर बघा सर्वात प्रथम तुम्ही 18 जिल्ह्याचे नाव बघून घ्या आणि जर तुम्ही तिच्यात असाल तर तुम्ही आनंदाची बातमी आणि नसाल तर तरी काही नाही, तर पुढच्या आठवड्यात तुमची यादी जाहीर होणार आहे.
तर बघा माहितीनुसार आता माणूस पाऊस उचलत आहे. बघा पेरणीला तयारी करत आहे. बघा शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करण्यासाठी थोडासा हातभार लावा म्हणून सरकारने आता तुम्हाला लवकर ते पैसे टाकण्याचं. तर बघा आता 18 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. तर बघा तुम्हाला हातभार लावणार. तर बघा शेतकरी मित्रांनो, पेरणी जवळ येत आहे असल्यामुळे लक्षात घेऊन केंद्र सरकारने व राज्य सरकारने मिळून 4000 रुपये देण्याचा शक्यता वर्तमान सांगितली आहे. तर बघा उद्या पहिल्याच दिवशी 18 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. बघा निवडल्या शेतकऱ्यांना आता 18 जिल्ह्यामध्ये जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला आता PM किसान योजनेचा आणि बघा नमो किसान योजनेचा या दोन्ही योजनांचा तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर बघा आता तुम्हाला कोणत्याही वेळी आणि कोणत्याही तुम्हाला मेसेज येऊ शकतो. बघा शेतकरी मित्रांनो, नवीन 18 जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघा आता 18 जिल्ह्यामध्ये यादी जाहीर झाली आहे. तर बघा आता सरकारकडून जाहीर करण्यात आले आहे की आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पुढे आपण 18 जिल्ह्याची कोणती यादी आहे तेही बघणार आहोत. तर जिल्ह्यानुसार तुम्हाला आता यादी आपण सांगणार आहे. तर बघा तुम्हाला 4000 रुपये कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी आता मिळणार. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या 18 जिल्ह्यामध्ये तुम्ही आहे की ना, तर नक्की आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ना तर आता तुम्हाला काही कळणार नाही. तर बघा तुम्हाला आपण सांगणार आहोत तुमच्या आता 18 जिल्ह्यांची यादी. तर बघा तुम्ही याच्यात असाल तर आपल्या कमेंट असं नक्की कळवा. बघा आता SMS येऊ शकतो. बघा तुमचा जिल्हा 18 जिल्ह्यामध्ये यादीमध्ये असणार की या सर्व लक्षपूर्वक बघा. बघा मित्रांनो, आता जर शेतकरी मित्रांनो 36 जिल्ह्यापैकी 36 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे, पण अडचण निर्माण होत आहे या बघा प्रश्नामुळे आता कळून नाही म्हणून आता बघा 18 जिल्ह्यांचा असा पहिला टप्पा वाटण्यास येणार आहे. तर बघा 18 जिल्ह्यामध्ये तुम्ही असाल तर बघा पहिल्या टप्प्यात तुम्ही येणार आहे. तर बघा पुढील आठवड्यामध्ये उरलेल्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. तर बघा आता बघा अनेक बँकामध्ये हे पैसे मागच्या वेळी अडकून राहिले आहेत. बघा त्यामुळे आता शासनाने हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा कोणता निर्णय घेण्यात आला आहे. बघा काही कारणामुळे बघा शेतकरी मित्रांनो आता बघा 12 खाजगी बँका निवडल्या. तर बघा 12 खाजगी बँकेमुळे तुम्हाला आता बघा फक्त याच बँकेमध्ये पैसे उद्या पैसे सोडणे जाणार आहे. तर बघा 12 खाजगी बँका कोणत्या आता, तर बघा आता तुम्हाला 12 खाजगी बँकामध्ये अडकायला यावं नाही म्हणून 12 खाजगी बँका अशा निवडल्या आता. तर बघा आता सांगणार आहे की बघा या बँकेमध्ये पहिल्या नंबरची बँक आहे. बघा 18 जिल्हे पाहून आपण पहिल्यांदा बँका पाहू. तर बघा 18 जिल्हे आपण नंतर सांगणार आहेत. पहिल्यांदा तुम्हाला आता 12 बँका सांगणार आहे. तर बघा 12 बँका आहे की नाही, तुमचे जर खातं नसेल तर तेही काढून घ्या. बघा नमो शेतकऱ्यांचा हप्ता वाढत सुरुवात. बघा आता यामध्ये पहिलीच बँक आहे बघा जी म्हणजे की SBC bank. ही शेतकरी मित्रांनो ही खाजगी बँक आहे, ही देशातील सर्वात मोठी बँक आहे. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो माध्यमातून या मान्यता दिली आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे खाते खोलले आहे त्यांना खात्यावरच सकाळपासून हे पैसे जमा होण्यास लागले आहेत. बघा त्यानंतर तर ती दुसरी बँक बघा, दुसरी बँक आहे ISC bank. या बघा याही बँकेमध्ये आता सकाळपासून पैसे सुरुवात होणार आहे. बघा ही खाजगी बँक आता आणि मोठ्या बँका आता, या बँकेमध्ये तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतात. बघा तुमचे बँक खाते असणार. बघा 12 बँकेमध्ये तुमचं एकतरी खातं राहील. बघा आता त्यामध्ये बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांसाठी आता त्यांचे बँक खाते आधार कार्ड लिंक नसेल आणि ज्यांचे बँकेला KYC form link नसेल तर बघा बँकेचा अकाउंट नंबर आहे तर त्याला आधार कार्डाची नंबरची जोडले असेल अशा शेतकऱ्यांना खात्यावर सुद्धा सकाळपासून नमो शेतकऱ्यांचे पैसे आणि PM किसानचे योजनाचे पैसे असे दोन्ही पैसे आता एकत्र मिळणार आहेत.
तर बघा तुम्हाला आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तेही करून जा, KYC नसेल तर तेही करून जा आणि तुमचे पैसे लवकरात लवकर पडण्यात अडथळा येऊ शकतो. बघा 4 नंबरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. बघा या बँकामध्येही सुद्धा शेतकऱ्यांना खाते उघडले असेल तर त्यामध्ये सुद्धा सकाळपासून नमोचा 6वा हप्ता 3000 रुपये असे येऊ लागले. त्यानंतरची बँक बघा ICICI bank, यामध्येही सुद्धा 6वा हप्ता आणि 7वा हप्ता नमोचे असे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा ज्या शेतकऱ्यांचे 6वा हप्ता राहिला त्यांचेही पडणार राहतं. तर बघा त्यानंतर शेतकरी मित्रांनो 5वी नंबरची बँक आहे म्हणजेच की ॲक्सिस बँक, यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकऱ्यांचे पैसे जमा होऊ लागले आहे. त्यानंतर बघा मित्रांनो 6वा नंबरची बँक म्हणजे पोस्ट ऑफिस बँक. बघा यासुद्धा शेतकऱ्यांना आता सकाळपासून पैसे सुद्धा होणार. बघा शेतकऱ्यांसाठी खाते उघडले असेल तर त्यांनाही हे पैसे जमा होऊ लागले आहे. बघा या तुम्ही 7 नंबरची बँक आपण सांगणार तर बघा तुम्ही या खाते उघडले असेल तुम्हालाही पैसे मिळणार. बघा 7 नंबरची बँक म्हणजे स्टेट ऑफ बँक ऑफ India. बघा या देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. यामध्ये बघा नमो शेतकऱ्यांसाठी योजनेचा 7वा हप्ता आणि 6वा हप्ता या दोन्ही योजनांचे पैसे तुम्हाला आता एकत्र मिळणार. बघा मित्रांनो 8वा नंबरची बँक म्हणजेच की बघा महाराष्ट्र बँक ऑफ बरोडा. बघा या खात्यातनीही शेतकऱ्यांना नमो शेतकऱ्यांना आणि PM किसानना दोन्ही योजनांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. कारण बघा सकाळपासून जमा होऊ लागले. यानंतर बघा तुम्हाला मित्रांनो 9 नंबरची बँक आपण सांगणार आहे. तर बघा 9 नंबरची बँक आहे म्हणजे बँक ऑफ इंडिया, यामध्ये सुद्धा namo shetkari योजनेचे पैसे सकाळपासून जमा होऊ लागले आहेत. बघा यानंतर बघा तुम्हाला 10 नंबरची बँक सांगणार आहे. बघा मित्रांनो हे आपण 9 बँका सांगल्या, तिच्यामध्ये तुमचं खातं आहे की नाही ते का. बघा 10 नंबरची बँक म्हणजे की बघा बँक ऑफ बरोडा, या बँकेमध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांचे खाते खोलून असेल तर त्या बँकेच्या खात्याचे आधार कार्ड जर लिंक असेल तर त्यांनाही आता सकाळपासून खात्यातनी पैसे जमा होऊ लागले आहे. बघा आता या लाभार्थ्यांना तुम्हाला शेतकरी मित्रांनो या 10 बँकामध्ये तुमचं खातं